नमस्कार मंडळी, चैत्रपालवी निसर्गोपचार या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माहीत करून घेणार आहोत एक असा जबरदस्त आयुर्वेदिक पण घरीच करता येणारा फॉर्म्युला, ज्यामुळे शरीरातील सर्व घटकांचं अतिशय सुंदर प्रकारे पोषण तर होतच, शिवाय ज्या पुरुषांना sperm count कमी आहे, शुक्राणू अतिशय कमी आहेत, शिवाय कोठ्यातील उष्णतेमुळे इतर laingik samasya आहेत, त्यांनी जर हा उपाय केला तर त्यांना अतिशय फायदा होईल आणि सर्व समस्या कमी होतील. मित्रांनो, चला जाणून घेऊयात हा उपाय कसा करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला लागेल एक मध्यम आकाराचा पांढरा कांदा. मित्रांनो, पांढरा कांदा हा लाल कांद्यापेक्षा जास्त औषधी असतो, ज्यामध्ये लाल कांद्यापेक्षा जास्त पोषक द्रव्ये असतात. कांद्यामध्ये भरपूर प्रमाणात क्वेरसेटिन आणि फ्लेव्होनॉइड्स आहेत, जे शुक्राणूंची गुणवत्ता सुधारण्यासाठी फायदेशीर ठरतात. तसेच यामध्ये व्हिटॅमिन सी, B6 आणि पोटॅशियम आहे, जे शरीरातील ऊर्जा आणि हार्मोन्सचे संतुलन राखण्यासाठी उपयुक्त असतात. पण मित्रांनो, जर पांढरा कांदा उपलब्ध नसेल तर लाल कांदा घेऊ शकता. मित्रांनो, नंतर आपल्याला एक मध्यम आकाराचा लसूण घ्यायचा आहे. लसणामध्ये ॲलिसिन, सेलेनियम आणि सल्फर कंपाऊंड्स असतात, जे रक्ताभिसरण सुधारतात आणि शरीरात हार्मोन्स संतुलित ठेवण्यासाठी मदत करतात. तसेच लसणामध्ये जे अँटीऑक्सिडंट असतात ते शरीराला ताजेतवाने ठेवतात आणि शुक्राणूंचं संरक्षण करतात. मित्रांनो, लसूण हा अतिशय औषधी असून कमजोर नसांना ताकद पुरवणारा असतो. यानंतर मित्रांनो, आपण कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि लसूण सोलून त्याच्या पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. यानंतर चिरलेला कांदा आणि लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित बारीक झाल्यानंतर एका वाटीमध्ये काढून घ्या. आणि नंतर दुसरी वाटी घेऊन त्यामध्ये एक चमचा बारीक केलेले मिश्रण काढून घ्यायचे आहे. नंतर या मिश्रणात 1 ते 2 चमचे मध घेऊन ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि नंतर रोज रात्री झोपण्यापूर्वी खायचे आहे. मित्रांनो, हे बारीक केलेले मिश्रण साधारण 3 ते 4 दिवस पुरते आणि हे मिश्रण संपल्यानंतर पुन्हा नवीन मिश्रण बनवून घ्यायचे आहे. मित्रांनो, हे औषध खात असताना आंबट, तिखट, तेलकट जास्त प्रमाणात खाऊ नये. साधारणपणे 21 दिवस नियमितपणे या मिश्रणाचे सेवन केले तर शरीराला खूप चांगले पोषण मिळते आणि पुरुषांच्या laingik samasya कमी होतात.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.